mankrawadi येथील लोणार वस्तीवर पाणी टंचाईचा संभाव्य धोका. लोणार वस्तीवरील स्थानिकांचे ग्रामपंचायतीला पत्र. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील mankrawadi अंतर्गत लोणार वस्तीवर ग्रामस्थांसमोर पाणी टंचाईला धोका निर्माण झाला असून ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा करणाऱ्या बोअर शेजारी एक शेतकरी आडवे बोअर घेण्याच्या तयारीनं लोणार वस्तीवरील स्थानिकांसाठी धोक्याची घंटा ठरणार असल्यानं त्यांनी एक अर्ज mankrawadi ग्रामपंचायतीस दिला आहे. त्यांनी लिहिलेल्या अर्जात असं म्हटलं आहे की मौजे mankrawadi येथील लोणार वस्तीवरील मिनी वॉटर सप्लायची पिण्याची पाण्याची व्यवस्था स्वतंत्र आहे. त्या स्वतंत्र व्यवस्थेच्या बोअर शेजारील आजूबाजूच्या शेतकऱ्यांना असलेल्या विहिरीतून आडवे बोअर घेऊ नये, कारण वस्तीसाठी पिण्याच्या पाण्याचा हा एकमेव पर्याय आहे. वस्तीवरील काही कुटुंबात फक्त वयस्कर लोक आणि अपंग व्यक्ती राहतात. तसेच पिंपरी लोधवडे नजीक गायकवाड वस्ती इथल्या ठिकाणची काही कुटुंबे या पाण्याचा वापर करतात. म्हणून बोअरच्या दिशेने आडवे बोअर घेतल्यास वॉटर सप्लायमधून वस्तीला होत असलेला पाणीपुरवठा थांबून वस्तीसाठी पाणी टंचाईचा धोका तयार होऊ शकतो. त्यामुळे ग्रामपंचायतीने या मागणीची दखल घेऊन संबंधितास असे करण्यापासून परावृत्त करावे अशी विनंती स्थानिक ग्रामस्थांनी mankrawadi ग्रामपंचायतीला सह्यानिशी लिहिलेल्या पत्रात केली आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.